नमस्कार मंडळी, Nikitas recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी खास पदार्थ घेऊन आलेले आहेत, ते म्हणजे समोसा. तर मंडळी, समोसा कसा बनवायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान सोपी आणि सुटसुटीत मी रेसिपी यामध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपल्याला चटणीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी घालून घेतलं आहे. त्यामध्ये छोट्या आकाराचे पाच बटाटे उकडण्यासाठी घालणार आहेत. बटाट्याच्या इथे आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी गॅ कुकरवर कुकर गॅसवरती ठेवला आहे. तर मंडळी, नेहमी लक्षात ठेवायचं आहे, बटाटे छान उकडले की चटणी छान मऊसूत होते आणि समोसा खायला देखील छान लागतो. बटाटे उकडत आहे आपले, तोपर्यंत आपण समोस्यासाठी लागणारे पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक डबा मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. त्याचबरोबर हातावरती क्रश करून थोडासा ओवा घालून घेतला आहे. आणि मंडळी, त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं मऊसूत पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही आणि खूप दाटसर नाही, असं मीडियम असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ छान भिजवून घेतलं की ते आपल्याला पाच ते दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपले बटाटे उकडलेलेच असतात आणि आपल्याला चटणीची तयारी करायला घ्यायची. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. इथे आपले बटाटे छान असे उकडलेले आहेत. ते आपल्याला आता त्याची साल काढून घ्यायची आहे. थंड झाले की बटाट्याची साल मी इथे काढून घेत आहे. मंडळी, येणाऱ्या नवीन वर्षात तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की कळवा. मी त्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. खूप सोप्या पद्धतीने मी इथे बटाट्याची चटणी बनवलेली आहे. अगदी घरच्या साहित्यात व कमी साहित्यात मी बटाट्याची चटणी कशी बनवायची ते इथे दाखवलेले आहे, जेणेकरून कुठ आपल्याला काहीही बाहेर आण-, आणण्याची गरज नाही. तर मंडळी, सर्वप्रथम मी इथे सर्व बटाट्याचे सोलून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला ते बारीक असे कट करून घ्यायचे. मंडळी, सोप्या आणि साध्या पद्धतीने बटाट्याची चटणी बनव बनवली तर ती खायला देखील छान लागते. यात सेम चटणीचा वापर तुम्ही बटाट्याच्या पराठ्यांमध्ये देखील करू शकतात. मंडळी, इथं आपल्याला बटाटे बारीक असे कट करून घ्यायचे, खूप जाड नाही किंवा खूप बारीकही नाही, असे आपल्याला इथे मी बटाटे बारीक कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर आता आपण चटणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अद्रक, लसणाचा तुकडा आणि जिरे यांची पेस्ट करून घेतलेली आहे. आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की बारीक वाटून घेतलेलं मिश्रण आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. याची चव फार छान येते, वाटून घेतल्यामुळं त्याला चव आणि एक संगपणा छान येतो. तर मंडळी, हे छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे छान परतलं की त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची थोडीशी हळद, हळद घातली की व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये घालून घ्यायचे उकडलेले बटाटे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, समोस्यासाठी लागणारी चटणी किंवा पराठ्यांसाठी लागणारी चटणी जास्त वेळ परतवून द्यायची आपल्याला गरज नाही आहे, जेणेकरून ती पुन्हा तळली जाते समोस्यामध्ये किंवा मग परा पराठ्यामध्ये पुन्हा शेकली जाते. तर मंडळी, इथे मी त्यामध्ये गावरान कोथिंबीर घालून घेते, त्यांनी चव फार छान येते. त्याचबरोबर आपल्याला घालून घ्यायचे चवीनुसार मीठ. इथे आपली चटणी खूप छान पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. व्यवस्थित छान अशी मिक्स करून घ्यायची, दोन मिनटं मंद आचेवर वाफवून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. पाच ते दहा मिनटं चटणी छान अशी थंड होऊन द्यायची. तोपर्यंत मी इथे समोस्यासाठी लागणारे पान लाटून घेत आहे. छोट्या आकाराचा एक गोळा घ्यायचा, त्याचा आपल्याला आता पान लाटून घ्यायचं आहे. मंडळी, यामध्ये मी समोसा तेलामध्ये फुटू नये किंवा विरघळू नये म्हणून एक आयडिया सांगणार आहे, ती बघा. तर मंडळी, इथे छान असं आपलं पान लाटून घेतलं की मधोमध त्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि पानाच्या कडेकडेने त्याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून समोसा छान असा चिटकतो, तुटत नाही आणि तेलामध्ये गेल्यावर ते निसटण्याची भीती कमी असते. मंडळी, तुम्ही बघू शकता इथे मी पान छान असं लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये चटणी घालून घ्यायची आहे. मंडळी, वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. ही रेसिपी नक्की ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. खरंच खूप छान व सोप्या पद्धतीने बनवली गेलेली ही रेसिपी आहे. तर मंडळी, इथे मी समोसा पॅक करून घेते. त्या साईडने कडाकडाला पाणी लावून घेतलं आहे, चटणी ठेवून घेतली आहे. एक साईडला आपल्याला पानावरती भरून घ्यायचं आहे आणि मग दुसऱ्या साईडची बाजू आपल्याला त्यावरती टाकून घ्यायची आणि समोसा पॅक करून घ्यायचा आहे. तर मंडळी, त्याचबरोबर सम अशाच रीतीने सर्व समोसे मी इथे एक एक करून पॅक करून घेतलेले आहेत. सगळे समोसे पॅक करून झाले की मी कढई तापायला ठेवणार आहे. त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तापून द्यायचं आहे. तेल छान तापलं की गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर आपल्याला सर्व समोसे तळून घ्यायचे आहेत. मंडळी, आजच्या समोस्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्ही बघू शकता इथे मंद आचेवर मी इथे समोसा तळून घेत आहे. समोसा हा तळत असताना दोन्ही बाज एक बाजूनी छान असा परतला की दुसऱ्या बाजूनी ही परतवून घ्यायचा आणि त्याच्यावरती कंटिन्यू गरम तेल टाकत राहायचं, जेणेकरून ते छान परततं. लालसर रंग येईपर्यंत समोसा आपल्याला इथे तळून घ्यायचा आहे. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन खमंग व मराठमोळ्या रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. आपले समोसे बनवून तयार झालेले आहेत, नक्की ट्राय करा. पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye, take care.